नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या मतदारसंघात भीम जयंतीवर हल्ले, हल्लेखोरांना तात्काळ अटक करा, रिपाईचे पंडित टोमके यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जिंतूर तालुक्यातील नागणगाव, बोर्डी, आसेगाव, दुधगाव व इतर भीम जयंतीवर जातीयवादी गावगुंडांनी धुडगूस घातला होता. हे सर्व गावे जिंतूर मतदारसंघातील आहेत. हे सर्व हल्ले होत असून हे पूर्वनियोजित आहेत का, असे जनतेतून बोलल्या जात आहे. यावर पालकमंत्र्याचा आशीर्वाद गावगुंडांना व जातीयवाद्यांना अभय आहे का, असेही जनतेतून बोलल्या जात आहे. परभणी जिल्हाधिकारी यांना आज Republican Party of India Marathwada अध्यक्ष पंडित टोमके यांनी यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मौजे आसेगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये धुडगूस घालून दहशत निर्माण करणाऱ्या जयंती मिरवणूक अडवण्यावर जा जातीयवादी गावगुंडावर ॲट्रॉसिटी व अन्य कलमानुसार तात्काळ गुन्हे दाखल करण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे. सविस्तर असे की दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रात्री सात वाजेच्या सुमारास आसेगाव येथील गावगुंड जीवन बाळासाहेब पवार, सिद्धार्थ राजू करेवार, लखन विलास पवार, गणीभाई व इतर यांच्या साथीदारांनी जातीयवादी गावगुंडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक रस्त्यात अडून पुढे नेण्यास विरोध केला व डीजेवर चढून डॉक्टर बाबासाहेबाचे गाणे बंद, आमचे गाणे लावा असे म्हणून हातात तलवार घेऊन भीम जयंती रोखली. भीम जयंतीतील महिला पुरुषांना जातीवाचक शिवीगाळ केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला सुद्धा धक्काबुक्की कर धक्काबुक्की करण्यात आली. ही घटना येथील वाळू माफिया ट्रॅक्टर चालक मालक वाळू माफिया यांनी चेतावणी दिली. त्यामुळे सदरील मिरवणूक विसर्जित न करता या गावगुंडावर गुन्हे दाखल करा अशी मागणी येथील भीमसैनिकांनी केली होती. परंतु बोरी स्टेशनचे पोलीस स्टेशनचे ए पी आय गोपी गोपिनवाड व जमादार शंकर गायकवाड, पोलीस पाटील यांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यामुळे मिरवणूक विसर्जित करण्यात आली. असे असताना पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई करून सदरील प्रकरण दाबून टाकले आहे. याची चौकशी करावी व संबंधित गावगुंड व बोरी पोलीस स्टेशनचे संबंधित पोलीस अधिकारी व पोलीस पाटील यांच्यावर कारवाई करावी. ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करावेत. या प्रकरणात प्रतिबंधक कारवाई करणे गुन्हा घडण्याच्या पूर्वीच अपेक्षित असते, परंतु पोलिसांनी गुन्हा घडून गेल्यानंतर प्रतिबंधक कारवाई केली. हे कश कशाच्या आधारे केले याची सुद्धा चौकशी करावी. नसता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके, जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे, तालुका अध्यक्ष जिंतूर रामराव कोंडीबा कांबळे, सदस्य जिंतूर भगवान दशरथ कोसे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
जाहीर निष
घ्या मुलाखत.
मौजे आशेगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या गावातील जातीवादी गावगुंडांनी भीमजयंतीच्या मिरवणूक धुडगूस घालून भीमजयंतीची मिरवणूक रोखली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या फोटोलासुद्धा धक्काबुक्की केली. तसेच डीजेवर चढून बाबासाहेबाचे गाणे बंद करा आणि आम्ही म्हणतो ते गाणे लावा असे म्हणून या गावातील बाबासाहेबाची भीमजयंती रोखली. या भीमजयंती रोखणाऱ्या व जातीवादी शिवाळ करणाऱ्या या आशेगावातील जातीवादी गावगुंड यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून अॅट्रॉसिटीचा ॲक्टचा गुन्हा दाखल करावा. जीवन बाळासाहेब पवार, सिद्धार्थ राजू करेवार, लखन विलास पवार, गणीभाई व इतर जातीवादी गावगुंडांच्या व त्यांच्या साथीदारांनी या भीमजयंतीमध्ये हमला करून भीमजयंती रोखली. अशा या घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करून आम्ही या गावगुंडावर तात्काळ अॅट्रॉसिटी ॲक्ट आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब, गावडे साहेब यांच्यामार्फत तसेच परभणीचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या मागणी करत असताना या जिंतूर मतदारसंघ हा या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांचा मतदारसंघ असून ह्या मतदारसंघामध्ये जातीवादीचे जातीयवादाची जणू काय एक हेच झालेली आहे, मालिका सुरू झालेली आहे. नागणगाव असो, बोर्डी असो, आणखीन दुधगाव, आशेगाव ह्या सर्व गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमजयंतीमध्ये बऱ्याच गावगुंडांनी धुडगूस घातलेला आहे. आणि असे असूनसुद्धा या ठिकाणचे पर पोलीस स्टेशनमध्ये, बोरी पोलीस स्टेशन असो का जिंतूर पोलीस स्टेशन असो, या पोलीस स्टेशनमध्ये अद्यापर्यंत या सं बाबासाहेब आंबेडकरच्या म जयंतीवर हमला केला म्हणून गुन्हे दाखल झाले नाहीत. उलट या आशेगावामध्ये जे शंकर गायकवाड जमादार आणि जे पी एस आय आहेत यांनी या भीमजयंतीमध्ये आम्ही या संबंधित गावगुंडावर गुन्हे दाखल करू असं आश्वासन दिलं होतं. परंतु या बोरी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या जाव गावगुंडावर गुन्हे दाखल केले नाही. उलट प्रतिबंधक कारवाई केली, एकशे सातची का कारवाई. कारण एकशे सातची कारवाई जी होत असते बांधवांनो, ही एकशे सातची कारवाई जे गुन्हा घडण्याच्या पूर्वी करावी लागते की प प्रतिबंधक कारवाई म्हणून. पण पोलिसांनी या भीमजयंतीवर हमला झाला, दगडफेक झाली, आपले त्या डीजेवर चढून भीम बाबासाहेबाचे गाणे बंद करा, दहशत निर्माण केली, बाबासाहेबाच्या फोटोला धक्काबुक्की केली, एवढी घटना करून भीमजयंती रोखली. असे एवढे घटना झाल्याच्या नंतर नं एकशे सातची कारवाई, प्रतिबंधक कारवाई पोलिसांनी कशाच्या आधारे केली? ही कारवाई जी आहे ती सुरुवातीलाच करावी लागते. म्हणून या सर्व प्रकरणामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लक्ष घालून, ते गृहमंत्रीसुद्धा आहेत आणि ह्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री जे काय आहेत यांचं या तालुक्याच्या मतदारसंघामध्ये गाव गोरगरिबावर काय लक्ष नाही आणि ज्या घटना घडत आहेत त्या गोरगरिबावर भीमजयंतीच्या मिरवणूक घडत आहेत, हे जाणीवपूर्वक घडवून आणण्यात जात आहेत का याचीसुद्धा चौकशी करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. या आमच्या निवेदनामध्ये रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष नारायणराव वाघमारे, जिंतूर तालुक्याचे अध्यक्ष रामराव कांबळे, कोशे साहेब, सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन आम्ही जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन एस पीला पाठवून संबंधितांवर कारवाई करायची मागणी केली आहे. म्हणून तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आहे. प्रिय बंदी घेऊन एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.